नमस्कार मित्रांनो, स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मेसेज ज्यांना ज्यांना आलेला असेल त्यांना नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत कागदपत्र अपलोड करावी लागणार आहेत. ती कशी करावी याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. कागदपत्रे अपलोड करण्यासाठी प्रथमतः A H dot mahabms dot com he link open करून घ्यावी. यात कागदपत्रे अपलोड करा या पर्यायावर क्लिक करून सूचना वाचून घ्याव्यात व लॉग इन करावे. लॉग इन करताना आधार कार्ड क्रमांक व मोबाईलचे शेवटचे सहा अंक पासवर्ड म्हणून टाकावेत. लॉग इन करून झाल्यावर दिलेल्या सूचना पुन्हा एकदा वाचून घ्याव्यात. यात शंभर के बीपेक्षा जास्त फाईल नसावी व J P G, J P G, P N G या प्रकाराची फाईल असावी. त्यानंतर निवडा या पर्यायावर क्लिक करावे. यात स्टार मार्क असलेले कागदपत्र अपलोड करणे अनिवार्य आहे. फोटो ओळखपत्राची सत्यप्रत, सातबारा, खाते उतारा, अपत्य दाखला, आधार कार्ड, सातबारामध्ये लाभार्थीचे नाव नसल्यास कुटुंबाचे संमतीपत्र अथवा दुसऱ्यांची जमीन भाडेतत्त्वावर करारनामा, तसेच अर्जदार अनुसूचित जाती जमातीचा असल्यास त्याचा जातीचा दाखला, रहिवासी दाखला, दारिद्र्यरेषेखालील प्रमाणपत्र असल्यास बँक पासबुक व रेशन कार्ड, दिव्यांग असल्यास दिव्यांगाचा दाखला अपलोड करणे अनिवार्य आहे. बचत गटाचे सदस्य असल्यास त्याचे प्रमाणपत्र, वय व जन्मतारखेचा पुरावा, शैक्षणिक पात्रतेचा दाखला, एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमध्ये नाव नोंदवलेले असल्यास त्याचे नोंदणी कार्ड, प्रशिक्षण घेतले असल्यास त्याचे प्रमाणपत्र अपलोड करावे. कागदपत्रे अपलोड करताना चूज फाईल या बटनावर क्लिक करून फाईल निवडून घ्यावी व सेव्ह या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर कागदपत्र आपल्याला स्क्रीनवर दिसेल, ते बरोबर आहे की नाही याची खात्री करून सेव्ह या बटनावर क्लिक करावे. सर्व कागदपत्रे अपलोड करून झाल्यावर बंद करा या पर्यायावर क्लिक करून लॉग आउट करून घ्यावे.